नमस्कार, संघर्ष TV मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही बघू शकता svachh bharat mition, svachh Bharat मिशनचे सार्वजनिक शौचालय आहेत. साखरा, तालुका दिग्रस, जिल्हा Yavatamal. बांधताना 6 महिने पूर्ण झाले. कोण ठेकेदार बांधले, कोणी यांचा पत्ता नाहीत. इथे बांधताना 6 महिने पूर्ण झाले, पण अजूनपर्यंत चालू झालेला नाहीत. अशाच अनेक प्रकारच्या तुम्हाला दाखवतोय मी या इकडे. तर हा आहेत खड्डा अगोदर खणलेला तुम्हाला दाखवतोय. हा खड्डा ना, याच्यात काही कुठेही काही केलेलं नाहीत. इकडून पाईप टाकलेला आहेत. 6 महिने झाले. आणि आत बघू शकता तुम्ही, चला माझ्या मागे आत बघू शकता तुम्ही, हा एवढा बोगस आहे. अजूनपर्यंतही एकही पुरुष मंडळी किंवा महिला मंडळी संडासला बसलेले नाहीत. याच्यात काही दिसत नाहीत, अंधार आहेत. चला तर अजूनही इकडे आहे महिला मंडळांचा, महिला मंडळ आहेत. इकडेही अजूनपर्यंत एकही महिला या इकडे, हा इकडे संडास आहेत, कधीच काही केलेलं नाही. 6 महिने झाले. इकडे आहेत या पाण्याची कुठे व्यवस्था नाहीत, अजूनपर्यंत एकही वेळ पाणी आणलं नाहीत. संडास, 2 संडासच्या रूम आहेत. हा महिलांचा संडास आहेत आणि हा पुरुषांचा आहे. इकडे बघा, हा पुरुषांचा आहे. आणि वरी बघ, वरी टाकी लावलेली आहेत, टाकी पण अजूनपर्यंतही एकही वेळ तिच्यात पाणी आलं नाहीत किंवा चालू केले नाहीत, याबद्दल जनजागृती केलेली नाहीत. तुम्ही बघू शकता माझ्या मागे ही हातपंप आहेत, बंद अवस्थेत आहेत. असे गावात कमीत कमी 15 ते 20 हातपंप आहेत, तेही बंद अवस्थेत पडून आहेत. सर्व हातपंपाचं निरीक्षण केलंय तरी ते सर्व बंद अवस्थेत आहेत. एकही हातपंपाचे पाणी चालू नाहीत, पाणी त्या टाकीत सुद्धा नाहीत. आणि svachh bharat mition अंतर्गत हे सुद्धा बांधलेले आहेत. गावातील घनकचरा, ओला कचरा, सुका कचरा आणण्यासाठी, गोळा करण्यासाठी, पण याचा वापर सुद्धा या गावात आजपर्यंत केलेला नाहीत, आजपर्यंत नाहीत केलेला आहेत. हा बघू शकता तुम्ही, चालेल, हा बघू शकता तुम्ही या इकडे. अरे हे तर कमालच झाले, यात लाकूड टाकलेले आहेत. बघा, यात लाकूड टाकलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. इथे आजपर्यंत एकही कचरा आणलेला नाही. 2 वर्ष झालंय, 2 वर्ष झालंय svachh bharat mition अंतर्गत हा शेड बांधलेला आहे. 2 वर्ष झाले. 2 वर्षानंतर सुद्धा आजपर्यंतही कोणताही कचरा गोळा केलेला नाही गावात. आणि हा सुका कचरा करण्यासाठी इथे कोणीतरी उकंडा केलेला नाहीत, घरगुती उकंडा केलेला आहे. हा बघू शकता तुम्ही, हा उकंडा आहे.
आजपर्यंतही यात गावातील घाण कचरा, जी घंटागाडी फिरली नाही गावात आणि इथे आणून ठेवलं नाहीत, घनकचरा जाळलं नाहीत, जमा केलेला नाहीत, ही रियालिटी आहेत. दिग्रस पंचायत समिती अंतर्गत साखरा गावातील ही रियालिटी आहेत. svachh bharat mition अंतर्गत सर्व भोंगळ कारभार झालेले आहेत. संडास बाथरूमसुद्धा चालू नाहीत तिकडचा, तिकडे दाखव, तिकडचा संडास बाथरूमसुद्धा चालू नाहीत. आणि हा जो घनकचरा व्यवस्थापन आहेत, असे 4 शेड आहेत गावात, 4 शेड आणि चारही बंद अवस्थेत आहेत. आजपर्यंतही घंटागाडीचा वापर केले नाहीत, घंटागाडी गावात फिरली नाहीत. कचरा भरण्यासाठी गावात डब्बे दिले, पण तो डब्बा पाण्यासाठी वापर करतात. अजूनपर्यंत त्यांच्यात कचरा कोणीही घ्यायला आले नाहीत आणि कचऱ्याचे व्यवस्थापन सुद्धा नाहीत. तुम्ही बघू शकता हा किती घाण आहेत, गावात सुद्धा संपूर्ण घाण आहेत, पण कुठेही काही जमा केलेले नाहीत, कुठेही आजपर्यंत काही जमा केलेले नाहीत. ही आहेत स्वच्छ भारत मिशनची, ही आहेत स्वच्छ भारत मिशनची रियालिटी. हाच साखरा गाव आपल्या Yavatamal जिल्ह्याचे खासदार संजय भाऊ देशमुख आणि पालकमंत्री संजय भाऊ राठोड साहेब यांचा मतदारसंघातील हा साखरा गाव आहे दिग्रस तालुक्यातील. आणि कलेक्टर साहेबांना, मंत्री साहेबांना एकच विनंती आहे, अशा अनेक गावात असाच भ्रष्टाचार चाललेला आहे, तर ह्या असा भ्रष्टाचार ओपन करून, खुला करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी लोकांची मागणी आहे.